नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Gawnar सर. मागील तासिकेमध्ये आपण पाठ आठवा गचक अंधारी हा पाठ समजून घेतला होता. आज आपण या पाठावरील जो स्वाध्याय आहे तो स्वाध्याय समजून घेणार आहोत. यामध्ये पहिला जो प्रश्न आहे तो प्रश्न आहे, खालील वाक्य वाचा, प्रत्येक घटनेमागील तुम्हाला जाणवलेले कारणे लिहा. या प्रश्नामध्ये आपल्याला चार उपप्रश्न दिलेले आहे. त्यामधील पहिला जो प्रश्न आहे तो असा आहे, सदा मडकी विकून येताना गाढवाच्या पाठीवर बसून येत असे. तर याचं उत्तर काय लिहायला बघ पाहिजेत? याचं उत्तर असं पाहिजेत, सदा गाढवाच्या पाठीवर मडकी लादून ती विकायला शेजारच्या गावी जात असे. जी मडकी शिल्लक राहत ती ओळखीच्या माणसाच्या घरी ठेवत असे. त्यामुळे गाढवाची पाठ रिकामी असे, म्हणून सदा मडकी विकून येताना गाढवाच्या पाठीवर बसून येत असे. असं त्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे. त्यामध्ये दुसरा उपप्रश्न आहे, गजांनी वडिलांसोबत जाण्याचे नाकारले. आता का नाकारले? तर त्याचं उत्तर असं लिहायला पाहिजे, सदाने वाघासिंहाला खाणाऱ्या गचक अंधारेची भीती गजाला दाखवल्यामुळे गजाने वडिलासोबत जाण्याचे नाकारले, असं त्याचं उत्तर यायला पाहिजे. तिसरा प्रश्न असा आहे, वाघ सदाच्या दुप्पट हलू लागला. त्याचं उत्तर असं द्यायला लिहायला पाहिजे की सदा गाढव समजून वाघाच्या पाठीवर बसला होता, परंतु वाघाला वाटले आपल्या पाठीवर गचक अंधारी बसली आहे. जेव्हा सदाला आपण साक्षात वाघाच्या पाठीवर बसलो आहे हे कळले तेव्हा सदाला कापरे भरले. तो थाड थाड उडू लागला. ही छेडछाड वाघाला जाणवल्यामुळे वाघ सदाच्या दुप्पट हलू लागला, असं त्याचं उत्तर पाहिजे. आणि चौथा उपप्रश्न आहे, सदा आकाशाकडे पाहत पाहता करुणा भाकू लागला. तर याचं उत्तर असं लिहायला पाहिजे, वाघाच्या पाठीवर आपण बसलो हे जेव्हा सदाला कळले तेव्हा तो खूप घाबरला. त्यातून सुटका करून घ्यावी म्हणून सदा आकाशाकडे पाहत करुणा भाकू लागला, असं या प्रश्नाचं उत्तर पाहिजे. तर हा झाला पहिला प्रश्न. दुसरा जो प्रश्न आहे तो असा आहे, खालील मुद्द्यावर दोन तीन वाक्यात माहिती लिहा. आता या ठिकाणी आपल्याला चार मुद्दे दिलेले आहेत.
चार मुद्दे असे आहे की पहिला मुद्दा आहे सदाचा व्यवसाय, दुसरा मुद्दा आहे सदाचा मुलगा गजानन, तिसरा मुद्दा आहे सदाची झालेली फजिती आणि चौथा मुद्दा आहे सदाने स्वतःची केलेली सोडवणूक. आता या प्रत्येक मुद्द्यावर आपल्याला तीन दोन ते तीन वाक्यामध्ये माहिती द्यायची आहे. आता प्रश्न लिहिल्यानंतर एक नंबर टाकून लिहायचा सदाचा व्यवसाय, याच्या समोर लिहायचं आहे आपल्याला दोन टिम्म मारा, आडवी रेष द्या आणि त्याच्या पुढे लिहायचं आहे सदाचा गाडगी मडकी बनवण्याचा व विकण्याचा व्यवसाय होता. गाढवाच्या पाठीवर मडकी लादून तो शेजारच्या गावी बाजारात जात असे. उरलेली मडकी ओळखीच्या घरी ठेवून सदा गाढवावर बसून येत असे. असं या पहिल्या मुद्द्याचं उत्तर पाहिजे. दुसरा मुद्दा आहे सदाचा मुलगा गजानन. आता याचं उत्तर लिहिताना सदाला गजानन नावाचा मुलगा होता. एकदा त्यांनी सदाबरोबर शेजारच्या गावी बाजाराला जायचा हट्ट धरला. त्याचवेळी आदल्या रात्री वादळी पाऊस पडला. त्या तडाख्यात सापडलेला एक वाघ सदाच्या घराच्या मागच्या भिंतीला लागून असलेल्या पडक्या खिंडारात लपून बसला होता. असं याचं उत्तर आपल्याला लिहिता येईल. तिसरा मुद्दा आहे सदाची झालेली फजिती. आता ही फजिती कशी झाली? गाढवाला शोधत शोधत सदा काळोखात त्या खिंडारात आला. वाघाला गाढव समजून सदा त्यांच्या पाठीवर बसला. सदाच्या व मुलाच्या संवादातून वाघाला गचकंधारीबद्दल कळले होते. तिची भीती वाघाच्या मनात होती. सदा पाठीवर बसलेला बघून वाघाला वाटले की गचकंधारी बसली आहे, म्हणून वाघ भयंकर घाबरला. असं या तिसऱ्या मुद्द्याचं उत्तर लिहायला पाहिजे. आणि चौथा मुद्दा आहे सदानी स्वतःची केलेली सोडवणूक. आता कशी सोडवणूक केली? चार नंबर टाकून हा मुद्दा लिहायचा आहे. सदाला जेव्हा आपण गाढव समजून वाघाच्या पाठीवर बसलो आहे हे कळले तेव्हा तोही खूप घाबरला. अशा प्रकारे दोघांच्याही गैरसमजुतीमुळे दोघांचीही घाबर घाबरगुंडी उडाली. या परिस्थितीतून सदा स्वतःची सुटका कशी करून घ्यावी या विचारात होता. तेव्हा वाघ वडाच्या झाडाखालून जाऊ लागलाच. सदांनी लोंबकळणारी पारंबी पकडली व सरसर झाडावर चढून गेला. पाठीवरून गचकंधारी गायब झाल्यामुळे वाघांनीही पळ काढला. तर अशा या चारही मुद्द्याचं आपल्याला दोन तीन वाक्यामध्ये उत्तरे लिहायची आहे. सांगितल्या पद्धतीने उत्तरे लिहून घ्यायची आहे. आता तिसरा जो प्रश्न आहे तो प्रश्न असा आहे, कोणी कोणास व का म्हटले, असा तिसरा प्रश्न आहे. आता यामध्ये दोन प्रश्न विचारला आहे, कोणी कोणास व का. आता याच्यामधला पहिला प्रश्न असा आहे, कै भेव नका दाखवू मले वाघा भागा वाघा फागाचं, असं हे वाक्य आहे. आता हे वाक्य कोणी म्हटलं? असे गजानन आपले वडील सदा यांना म्हणाला. असं कोण म्हणाला? गजानन आपल्या वडिलाला म्हणाला. का म्हणाला? की सदाला आपल्या मुलाला गजा याला बाजारात न्यायचे नव्हते, म्हणून तो गजाला वाघाची भीती दाखवत होता. हे नाकारण्यासाठी गजानन आपल्या वडिलाला वरील वाक्य म्हणाला. दुसरं वाक्य आहे, या वक्ती जंगलात कधी ना हे गचक अंधारी भेटली न म्हणू नको मले. आता हे जे वाक्य आहे कोणी कोणाला म्हटलं? हे वाक्य सदा गजाननाला म्हणाला. गजाननने बाजारात येण्याचा हट्ट धरला होता. सदाने त्याला कोल्हा लांडगा वाघाची भीती दाखवली, पण गजा ते जुमानत नव्हता, म्हणून सदाने त्याला गचक अंधारीची भीती दाखवण्यासाठी असे वाक्य म्हटलं. तिसरं वाक्य आहे, गचक अंधारी झटके देऊन राहिली. आता हे वाक्य कोणी म्हटलं? असं वाघ स्वतःच्या मनाशी म्हणाला. सदाला जेव्हा आपल्या साक्षात वाघाच्या पाठीवर बसलो आहोत हे कळले तेव्हा घाबरून तो थोडाफार उडू लागला. वाघाला वाटले की गचकंधारी कृत्य असावे, गंध गचकंधारीचे कृत्य असावे, म्हणून वाघ स्वतःशी हे वाक्य वाघाने म्हटलेलं आहे. आणि चौथं वाक्य आहे, गचकंधारी आज आपल्याला खाल्ल्याबिगर राहत नव्हती. आता हे जे वाक्य आहे असे हे वाक्य वाघ स्वतःला मनाशी म्हणाला. पारंबीला लोंबकळून सदांनी वाघापासून स्वतःची सुटका करून घेतली तेव्हा वाघाला वाटले की गचक अंधारी आपोआप गेली, म्हणून घाबरलेला वाघ असे स्वतःशी म्हणाला. तर अशा प्रकारे हे तीन प्रश्न झाले आहेत. चौथा जो प्रश्न आहे तो आहे खेळूया शब्दाशी. आता या खेळूया शब्दाशी या प्रश्नामध्ये आपल्याला एक वाक्प्रचार दिलेला आहे आणि या वाक्प्रचाराचा आपल्याला आपल्याला अनेक अर्थ दिलेले आहेत त्याच्यावाले. आता हा या प्रश्नाकडे लक्ष द्या. हा प्रश्न अप्रश्न आहे खेळूया शब्दाशी याच्यामधला. खालील वाक्प्रचार अभ्यासा. भीती वाटणे हा खालील वाक्प्रचाराचा अर्थ आहे. तर भीती वाटणे याचा अर्थ पहा या ठिकाणी दिलेला आहे दिलेला आहे आपल्याला. भीती वाटणे म्हणजे काय? अंगाला कापरे भरणे, हातपाय लटलटणे, घशाला कोरड पडणे, हीव भरणे, बोबडी वळणे, थरथर कापणे, दरदरून घाम फुटणे, डोळे पांढरे होणे, अंगाला थरकाप उडणे, जीव घाबरा घुबरा होणे, धाबेदन आणणे, पोटात गोळा येणे हे या भीती वाटणे या वाक्प्रचाराचा अर्थ आहे. म्हणजे वेगवेगळे अर्थ आपल्याला या वाक्प्रचारामध्ये आपल्याला दिसून येतील. त्यानंतर त्याच्यामधला जो आ प्रश्न आहे तो असा आहे, आपल्या आजूबाजूला चार पाच कोसाच्या आतील गावात खेड्यात मिळून पंचकृषी म्हणतात. त्याचप्रमाणे खालील शब्दसमूहाबद्दल प्रत्येकी एक शब्द लिहा. आता या ठिकाणी आपल्याला एक वाक्य दिलं आहे, त्याचा आपल्याला एक शब्द लिहायचा आहे. जसं पहिलं वाक्य दिलेलं आहे, ज्यास कोणी शत्रू नाही असा, याचं उत्तर लिहायचं आहे एका वाक्यात, एका शब्दामध्ये अजात शत्रू. आ दिलेला आहे. दुसरं, मोफत पाणी मिळण्याचे ठिकाण कोणतं आहे? पानपोळी. तिसरं वाक्य दिलं आहे, धान्य साठवण्याची जागा कोठा. आणि चौथं वाक्य आहे, दुसऱ्याच्या मनातले ओळखणारा, त्याचं उत्तर लिहायचं आहे मनकवडा. आणि पाचवं वाक्य आहे, डोंगर पोखरून आरपार केलेला रस्ता, याला म्हणायचं आहे बोगदा. आलं का लक्षात? आता याच्यामध्येच आपल्याला ई प्रश्न दिलेला आहे. हा ई प्रश्न काय आहे की या ई प्रश्नामध्ये दिलेला आहे की खालील चौको चौकोनात विशेष व विशेषणे एकत्रित दिलेली आहेत, त्याचा योग्य जोड्या लावायच्या आहे. आता या ठिकाणी विशेष आणि विशेषणे कोणते आहे वेगवेगळे लिहायचं आहे. आपल्याला या ठिकाणी काळोख, विलक्षण, पारंबी, पाऊस, वादळी, लोंबणारी, चपळाई आणि किट्ट असे आपल्याला आठ शब्द दिले आहे. आता या आठ शब्दामध्ये चार शब्द विशेष आहे आणि चार शब्द विशेषण आहे. आता किट्ट हे विशेष आहे आणि याचं विशेषण आहे काळोख. विलक्षण हे विशेष आहे, विलक्षण हे विशेषच्या खाण्यात लिहायचं आहे आणि त्याच्या पुढील आहे चपळाई हे विशेषणच्या खाण्यामध्ये लिहायचं आहे. लोंबणारी हे विशेष आहे आणि पारंबी हे विशेषणच्या खाण्यात खाण्यात लिहायचं आहे. वादळ हे विशेष आहे आणि पाऊस हे विशेषणाच्या खाण्यामध्ये लिहायचं आहे. अशा प्रकारे हा ई प्रश्न आपल्याला व्यवस्थित आखून त्या खाण्यामध्ये लिहायचा आहे. त्याच्यानंतर मोठा ई आहे, त्यामध्ये दिला आहे कंसात दिलेल्या वाक्प्रचारांच्या रूपात योग्य बदल करून वाक्य पूर्ण करा. आता इथे जे वाक्प्रचार दिलेले आहे आपल्याला, या वाक्प्रचाराचा योग्य बदल करायचा आहे. आता वाक्प्रचार कोणता दिला आहे? पहा, कंसामध्ये दिला आहे मेटाकुटीला येणे, गिल्ला करणे, सुटाट सुसाट पळत सुटणे, शंकेची पाच चुक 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 चुकणे, हे आपल्याला शब्द दिले आहे कंसामध्ये. आता याचा योग्य रूपांतर करून आपल्याला त्या वाक्यामध्ये लिहायचं आहे. आता याच्यामध्ये पहिलं वाक्य दिलेलं आहे, पतंग पकडण्यासाठी धडपडणाऱ्या मुलांनी एकच गिल्ला केला. आपल्याला गिल्ला करणे दिलेला आहे, तर इथं वाक्यात काय लिहायचं आपल्याला? गिल्ला केला. दुसरं वाक्य दिलेलं आहे, उघड्या भांड्यातील पाणी पाहून अबोलीच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. तिसरं वाक्य आहे, लहान मुलांची मस्ती बघून आईचा जीव मेटाकुटीला आला. आणि चौथं वाक्य आहे, पोलिसांना बघून चोर सुसाट पळत सुटले. तर अशा प्रकारे हा स्वाध्याय जो आहे तो स्वाध्याय आपल्याला पूर्ण करायचा आहे, व्यवस्थित वहीमध्ये लिहायचा आहे आणि स्वाध्यायाचे प्रश्न जे आहे ते प्रश्न पाठ करायचे आहे. काही अडचण असेल तर व्हॉट्सअपला तुम्ही ते टाकायचं आहे, त्या अडचणीचं निरसन केलं जाईल. ठीक आहे, हा पाठ इथे संपलेला आहे. स्वाध्याय पूर्ण लिहून घ्यायचा, प्रश्न पाठ करायचे आणि धडासुद्धा वाचायचा आहे.